आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. कृष्णा घाट परिसरात पूरस्थितीची पाहणी, प्रशासन सज्ज, जनतेस सतर्कतेचे आवाहन. कृष्णा नदीला आलेल्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर महापालिका व पोलीस प्रशासनाने मिरजेतील कृष्णा घाट परिसरात संयुक्त पाहणी केली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली माननीय महापालिका आयुक्त व उपायुक्त यांच्या समवेत पूर नियंत्रण व आपत्ती व्यवस्थापन संदर्भात ही पाहणी करण्यात आली. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून कोणतीही घातक घटना घडलेली नाही. खबरदारीचा उपाय म्हणून परिसरातील सुमारे 100 जनावरांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आले आहे. तसेच परिसरात योग्य पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. प्रशासनाने नागरिकांना घाट परिसरात अनावश्यक गर्दी करू नये, तसेच स्टंटबाजी व हुल्लडबाजी टाळावी असे आवाहन केले आहे. कोणतीही आकस्मिक परिस्थिती उद्भवल्यास त्वरित स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा असेही प्रशासनाकडून कळवण्यात आले आहे. नदीची पाणी पातळी सतत तपासली जात असून आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणा पूर्णपणे सतर्क आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.